समाजामध्ये अशी काही कपाळकरंटी माणसं असतात बरं का, की त्यांना चांगलं घर असतं, चांगलं दार असतं, म्हणजे त्यांच्या घराला चांगलं दार असतं, चांगली बायको असते, चांगली मुलं असतात, चांगला संसार असतो, सगळं काही चांगलं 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 असतं. पण या लोकांना नको तिथं तोंड मारायची सवय असते आणि अशी लोकं स्वतःच्या सुखासाठी घरच्यांचा विश्वासघात करतात. पण अशा लोकांची अवस्था काय होते हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे दिल्लीला. दिल्ली या ठिकाणचा 30 हजारी हा भाग आहे आणि त्या ठिकाणचं गोखले मार्केट आहे. आणि या मार्केटमध्ये या भागामध्ये एक भिकारी फिरत होता आणि तो वकिलांची चौकशी करत होता. आता या भिकाऱ्याची काही लोकांना शंका आली आणि त्यानंतर मग जवळच्या पोलिसांना कळवण्यात आलं की भिकारी हा वकिलांना शोधतो आहे. आणि त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या भिकाऱ्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे चौकशी सुरू झाली. आता तो भिकारी जो आहे तो घाबरला आणि मग पोलिसांनी त्याची चांगली पॉलिश केली आणि मग तो भिकारी घडाघडा बोलायला लागला. हा साधासुधा भिकारी नव्हता, हा खुनी भिकारी होता. पाठीमागच्या 4 महिन्यापासून पोलीस याला शोधत होते आणि आता तो सापडलेला होता. हा जो आहे तो एका चांगल्या घरातला तरुण होता. घरदार होतं, संसार होता, सगळं काही सुखात होतं, आनंदात होतं. पण असं काय घडलं की या व्यक्तीला, या तरुणाला भिकारी बनावं लागलं होतं. बायका मुलांना सोडून वनवन भटकायला लागलं होतं. अशा पद्धतीची दयनीय अवस्था याची का झाली होती? आता हा जो तरुण आहे तो मूळचा राहणारा होता बिहार राज्यामधलं समस्तीपूर हा जो भाग आहे त्या भागामधला. आणि या गावामध्ये किंवा या परिसरामध्ये मेहतो हा परिवार राहतो आहे. आता या परिवारातला पंकज कुमार मेहतो हा एक तरुण आहे. आता घरामध्ये आईवडील आहेत आणि बाकीची मंडळी त्यांची आहेत, चांगल्या चांगल्या पद्धतीनं त्यांचा परिवार आहे. आता हा जो पंकज आहे त्या पंकज कुमारचं त्याच भागामध्ये त्याचं शिक्षण वगैरे झालं, लहानाचा मोठा झाला. म्हणजे हा पंकज कुमार हा बालकाचा कुमार त्याच परिसरामध्ये झाला. आणि त्याच्यानंतर आता परिस्थिती ठीकठाक होती, घरी शेतीवरती उदरनिर्वाह वगैरे चाललेला होता. आता हा शिकला थोडाफार आणि शिकल्यानंतर मग दिल्लीला आला आणि दिल्लीमध्ये नोकरी करायला लागला. म्हणजे बिहारमधला हा प्राणी हा दिल्लीमध्ये येतो आणि त्या ठिकाणी नोकरी करतो, भाड्यानं राहायला लागतो. आणि साधारणपणे 7-8 वर्षापूर्वी या पंकज कुमारचं लग्नसुद्धा जमलेलं होतं आणि ती मुलगी जी आहे ती पश्चिम बंगालमधली होती आणि त्या मुलीबरोबर ती याचं लग्न झालेलं होतं. आता हा बिहारचा, मुलगी पश्चिम बंगालची आणि हा दिल्लीमध्ये कामाला आलेला होता. आता त्याचं लग्न झाल्यानंतर मग काही दिवस मस्तपैकी त्याचे काही मौजमजेमध्ये गेले.
गावाकडं. आणि त्याच्यानंतर मग त्यानं बायकोला वगैरे गावाकडं ठेवली, आईवडील गावाकडं राहिले आणि हा दिल्लीला परत आला आणि त्याच्यानंतर तो काम करायला लागला आणि अधूनमधून हा गावाकडे जायचा. आता याच्यामध्येच त्याला एक मुलगासुद्धा झालेला होता आणि मग आता घरी बायको आहे, मुलगा आहे, आईवडील आहेत, बाकीची मंडळी आहेत आणि त्याच्यामुळे हा गावाकडे पैसेसुद्धा पाठवायचा. सगळं काही सुरळीत होतं, सगळं काही ठीकठाक होतं आणि हे साधारणपणे पाठीमागच्या 6-7 वर्षापासून चालू होतं. पण पाठीमागच्या काही काळापासून पंकज जो आहे तो आपल्या घरच्यांच्या संपर्कामध्ये नव्हता, घरच्यांबरोबर त्याचा संवाद होत नव्हता आणि घरच्यांनी त्याला फोन केले, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला तरी पण त्याचा मोबाईल लागला नाही, त्याचा मोबाईल बंद होता. घरचे काळजीमध्ये होते, आमचा पंकज कुमार गेला कुठं, आता काय झालं असेल, कसं झालं असेल, उगाच घरच्यांना नाना शंका यायला लागल्या, त्या पत्नीला टेन्शन यायला लागलं आणि त्यांनी सगळीकडे माहिती घेण्याचा प्रयत्न केला किंवा काही मित्रमंडळी असतील, सहकारी असतील यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा काहीही तपास लागला नाही. आणि त्याच्यानंतर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये दिल्ली पोलीस विचारपूस करत पंकज कुमार याच्या घरी पोहोचले. आता पंकज कुमारच्या घरी पोहोचल्यानंतर त्यांनी विचारले की पंकज कुमार कुठं आहे वगैरे, तर ह्यांनी सांगितलं की पाठीमागच्या काही काळापासून आम्हीच त्याला शोधतोय, तो काही घरी आलेला नाही आहे आणि आमचा काही कॉन्टॅक्ट वगैरे झालेला नाही आहे. त्याच्यानंतर मात्र मग त्यांनी विचारलं की बाबा तुम्ही कशाला शोधताय त्याला. आता घरच्यांना तर काळजी वाटायला लागली ना की बाबा नक्की काय झालं. त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्याला सांगितलं की पंकज कुमार जो आहे त्यानं म्हणजे अत्यंत भयंकर असं कृत्य केलेलं आहे, त्यानं एका महिलेची हत्या केलेली आहे आणि त्याच्यानंतर तो तिथून पळून गेलेला आहे, फरार झालेला आहे, गायब झालेला आहे आणि आम्ही त्याला शोधतो आहोत. आता हा 440च्या करंटपेक्षाही मोठा धक्का त्या पंकज कुमारच्या आईवडिलांना होता, बायकोला होता, घरच्यांना होता. आणि आता ह्या बाबांनी कुणाची हत्या केली असेल, का हत्या केली असेल, कशासाठी हत्या केली असेल, सगळं तर चांगलं चाललेलं होतं ना, असे अनेक प्रश्न आता पोलिसांच्याही मनात होते, घरच्यांच्याही मनात होते, बाकीच्या सगळ्यांच्याही मनामध्ये होते. आणि त्यावेळेस मग पोलिसांच्याकडून असं माहिती समोर आली की दिल्ली जी आहे त्या ठिकाणचा नांगलोई हा भाग आहे, त्या ठिकाणी वीणा एन्क्लेव्ह हा भाग आहे, परिसर आहे. आता या परिसरामध्ये तमन्ना परवीन नावाची एक व्यक्ती जी आहे किंवा तरुणी जी आहे किंवा महिला जी आहे तर तिची पवन कुमारने हत्या केलेली आहे. आता ही जी तमन्ना आहे ती तमन्ना आपल्या 2 मुलांसह भाड्यानं राहत होती. आता पंकज कुमार गेल्या 6 वर्षापासून तमन्नाबरोबर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. आता हे ज्यावेळेस घरच्यांनी ऐकलं, विचार करा त्यांची अवस्था काय झाली असेल. म्हणजे आपण ज्याच्याबद्दल एक वेगळी कल्पना केली होती की तो तिथं जातोय, कष्ट करतोय, हे करतोय, ते करतोय, आपल्याला पैसे पाठवतोय, आपल्या घराची संसाराची काळजी करतोय, त्याच्याबद्दल नेमकी उलटी माहिती आणि काहीतरी धक्कादायक बाब अशी समोर आलेली होती. आता पोलिसांनी काय केलं, त्या पंकज कुमारबद्दलची सगळी माहिती जमा केली. आता याचे नातेवाईक कुठं राहत आहेत, याचे मित्रमंडळी कुठं राहत आहेत. आता हे कळल्यानंतर त्याची सासूरवाडी होते पश्चिम बंगालमध्ये. पोलीस पश्चिम बंगालला जाऊन आले किंवा त्यांचे काही नातेवाईक हरियाणाला होते, पंजाबला होते, उत्तर प्रदेशमध्ये होते, दिल्लीमध्ये त्यांनी चौकशी केली, बिहारमध्ये चौकशी केली, एवढंच नाही जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा जाऊन पोलिसांनी चौकशी केली होती. जवळजवळ 7 राज्यामध्ये ह्या सगळ्याची तपासणी केली, चौकशी केली, पण याचा काही तपास लागत नव्हता. आणि दिल्लीमध्ये जे घटनास्थळ होतं त्या घटनास्थळ म्हणजे ज्या ठिकाणी यानं हे हत्या केली होती किंवा हा खून केला होता तर त्या ठिकाणचं पोलिसांनी CCTV तपासलेले होते. 100पेक्षा जास्त CCTV footage पोलिसांनी मिळवून त्याच्याबद्दलची माहिती घेतली होती. आणि याच्यामध्ये तो त्यात तमन्नाबरोबर ती लिव्ह-इनमध्ये होता, 5-6 वर्षापासून राहत होता. आणि अशी माहिती मग घरमालक जो आहे त्यांचं नाव समोर येतं सतीश, तर यानं पोलिसांना दिलेली होती. आता तमन्नाची हत्या झाल्यानंतर हा बाबा बेपत्ता होता, त्याच्यामुळे पहिला संशय त्याच्यावरती होता, त्यामुळे पोलीस त्याचा शोध घेत होते. आता 7 राज्यामध्ये तपास झालेला आहे आणि जवळजवळ 4 महिने हा सगळा तपास चाललेला होता. आता पोलिसांना असं वाटत होतं की पंकज कुमार जो आहे तो आता हातातनं निसटलाय, तो काही सापडणार नाही. आता दुसरीकडे पंकज कुमारने त्यांच्या घरच्यांबरोबर सुद्धा संपर्क केला नव्हता. बायको कशी आहे, मुलं कशी आहेत, आईवडील कसे आहेत, घरचे कसे आहेत किंवा काही मित्रमंडळी कोणाशी त्यानं कॉन्टॅक्ट केलेलं नव्हतं. आता याच्या विरोधामध्ये अरेस्ट वॉरंट जारी करण्यात आलेलं होतं, पण पोलीस मात्र त्याला पकडण्यामध्ये काही पावलं दूर होते. आणि हा पंकज कुमार हा इतका शातीर होता की त्यानं स्वतःचा मोबाईलसुद्धा वापरलेला नव्हता आणि त्याच्यामुळे मग मोठा यक्षप्रश्न होता पोलिसांच्या समोर की त्याला पकडायचा कसा. मग याच्यासाठी आता पोलिसांनी खबरी कामाला लावलेले होते आणि पंकज कुमारचा फोटो सोशल मीडियातून सगळीकडे शेअर केलेला होता आणि 4 महिने हा सगळा तपास चालला होता. अखेर शेवटी 21 डिसेंबर 2023 रोजी एक भिकारी दिसला दिल्लीच्या 30 हजारी भागामध्ये, म्हणजे जुनी दिल्लीजवळचं गोखले कॉम्प्लेक्स म्हणजे गोखले मार्केट, त्या गोखले मार्केटमध्ये वकिलांना तो भेटायला आला होता. भिकाऱ्याच्या वेशात होता, म्हणजे आपल्याला कोणी ओळखू नये असं त्याला वाटत होतं आणि तो बेलसाठी अर्ज करणार होता अशी माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, त्याला ताब्यात घेतलं आणि तो पंकज कुमारच निघाला आणि ज्याला 4 महिन्यापासून पोलीस शोधत होते त्याला अटक झाली, विचारपूस झाली आणि त्याच्यानंतर मग अजून काही माहिती समोर आलेली होती. आता ही तमन्ना जी आहे तिची ओळख कशी झाली, तिची हत्या कशी केली, का केली, नंतर बेपत्ता कुठं झाला होता. आता हा जो पंकज कुमार आहे त्यानं सुरुवातीला मी नाही त्यातला अशा पद्धतीनं आव्हान आणला होता, म्हणजे मला माहीत नाही आहे, मी असा मी तसा, मी कशाला मारू वगैरे वगैरे सांगत होता. त्याच्यानंतर आता पोलिसांनी ऑलरेडी सगळा पुरावा वगैरे जमा केलेला होता, त्याच्यामुळे मग पोलिसांनी त्या पोलिसी खाक्या जो आहे तो त्याला दाखवला. त्याच्यानंतर मग या बाबानं कबूल केलेलं होतं. आता हे नक्की काय झालं घडलं होतं बघा हे प्रकरण. तर पवन कुमारचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर काही काळ तो घरी गावाकडे राहिला आणि हनीमून मुनीमून झाल्यानंतर पुन्हा तो नोकरीसाठी दिल्लीला आला होता. आता इथं आल्यानंतर मग 39 वर्षीय तिची म्हणजे हा पंकज कुमार त्याचं वय 39 वर्ष आणि ती जी महिला आहे तिचं वय साधारण 32 वर्षाचं तमन्ना परवीन नाव होतं. आता ती विधवा होती आणि तिच्या पतीचं निधन झालेलं होतं. विधवा म्हणजे पतीचं निधन झालेलं होतं आणि काही माध्यमातून अशी पण माहिती समोर येते की ती घटस्फोटित होती.
पण ती आता एकटी राहत होती आणि तिच्याबरोबर तिची दोन लहान मुलं होती. आणि मग आता या दोघांच्यामध्ये पंकज आणि तमन्नामध्ये मैत्री होते. त्याच्यानंतर आता हा विवाहित होता आणि तो तिच्या प्रेमात पडलाय. त्यानंतर दोघांना एकमेकांची आवड निर्माण झाली आणि नंतर मग दिल्लीच्या नांगलोई या ठिकाणचं वीणा एन्क्लेव्ह परिसर आहे, तर त्या परिसरामध्ये भाड्यानं रूम घेतली आणि दोघंही इथं राहायला लागलेले होते. आता यांचा जो घरमालक आहे सतीश, तर यांना यांच्या नात्यांबद्दल म्हणजे हा बाबा काय लफडेबाज आहे की तिकडं सगळं असताना पण इथं अशा पद्धतीनं राहतोय, तर असं त्या मालकाला म्हणजे ते त्यांचा घरमालक सतीश आहे त्यांना समजलेलं होतं. मात्र आता त्यांनी काय त्याच्याबद्दल आक्षेप वगैरे घेतलेला नव्हता. आता दुसरीकडे पंकज कुमार अधूनमधून गावी जायचा आणि वेळेवरती पैसे पाठवायचा, त्याच्यामुळे घरच्यांचाही याच्यावरती पूर्ण विश्वास होता. आणि इकडं पंकज कुमार, ती महिला आणि त्यांची दोन मुलं यांचाही संसार चालू झालेला, रिलेशनशिप चालू झालेली, सगळं काही सुरळीत चालू होतं. पण जुलै ऑगस्ट 2023 या काळामध्ये तमन्ना जी आहे ती त्या पंकजच्या मागं लागली आणि त्याला सांगायला लागली की आपण आता इतक्या वर्षी एकत्र राहतोय आणि अगदी पतीपत्नीप्रमाणे आहोत, तर आपण आता रिअल पतीपत्नी बनूया आणि तू माझ्याशी लग्न कर आणि त्याच्यासाठी तू तुझी बायको आणि मुलांना सोडून दे, आपण कायम एकत्र राहू, एकत्र नांदू. आता हे पंकज कुमार हे त्याला काय मान्य नव्हतं. आता त्याचं म्हणणं असं होतं की जसं काही चाललंय ना तसंच चालू दे, पण तमन्नाचा हट्ट होता की नाही नाही, तू माझ्याशी लग्न कर आणि बायको मुलांना घरच्यांना तू सोडून दे. आता या गोष्टीवरून यांच्यामध्ये वाद व्हायला लागला, भांडणं व्हायला लागली, भांडणं वाढायला लागली. तमन्ना काय ऐकायला तयार नव्हती आणि हा काय पत्नी आणि मुलांना सोडायला तयार नव्हता. आणि त्याच्यानंतर हे भांडण इतकं वाढलं आणि तारीख होती 20 ऑगस्ट 2023. आता या दिवशी तमन्ना आणि पंकज कुमार जे आहेत ते घरामध्ये होते आणि तमन्नाची मुलं जी आहेत ती बाहेर खेळायला गेली होती का काहीतरी कामासाठी बाहेर गेली असतील. पण या दोन प्रेमी जीवांमध्ये वाद झाला, भांडणं झाली, भांडणाचं रूपांतर इतकं उग्र झालं, हा पवन कुमार चिडला आणि त्यानं घरातला लाकडी दांडा जो आहे तो उचलला आणि त्यानं तिच्या डोक्यामध्ये घातला आणि त्याच्यामुळे ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडली. त्याच्यानंतर आता याला इतका राग आला होता, म्हणजे सारखं यांच्यामध्ये कटकट व्हायची, त्याच्यामुळे यानं त्या ठिकाणची एक दोरी घेतली आणि त्या दोरीनं तमन्नाचा गळा आवळला, तिची हत्या केली. आता तिला मारून टाकल्यानंतर मात्र हा घाबरला, आता आपल्याकडून तर मोठा अनर्थ घडला आहे आणि आपल्याला याच्यातनं काही सुटका मिळणं शक्य नाही. मग त्याच्यामुळे मग त्यानं काय केलं, तो मृतदेह तसाच टाकला आणि तो घरातनं पसार झाला. आता ह्या तमन्नाची हत्या झाली ही माहिती नंतर घरमालकाला सतीशला समजली. त्यानंतर त्यानं पोलिसांना कळवलं, पोलीस आले, पंचनामा केला, बॉडी पोस्टमार्टमला पाठवली आणि पोलिसांनी स्थानिकांकडे चौकशी करायला सुरुवात केली आणि हा गायब होता आणि हिच्याबरोबर राहत होता, त्याच्यामुळे संशय याच्यावरती होता. पोलिसांनी जंगजंग पछाडलं आणि 21 डिसेंबर 2023ला भिकाऱ्याच्या वेशामध्ये हा पंकज कुमार पोलिसांच्या ताब्यात मिळाला. आणि मग गुन्ह्याचं त्याने वापरलेलं हत्यार होतं, त्यानंतर त्यानं वापरलेली दोरी होती, हे सगळं जप्त करण्यात आलेलं होतं. आणि या पंकज कुमारनं फरार असतानासुद्धा जी सावधानता बाळगली होती आणि आपला ठाव ठिकाणा तो सतत बदलत होता, त्याला अटक होण्याची सतत भीती होती, स्वतःचा मोबाईल तो वापरत नव्हता, लपून छपून राहत होता, घरच्यांशी कॉन्टॅक्ट करत नव्हता. आणि यांनी हत्या केल्यानंतर हा भिवानी, हरियाणा, कलकत्ता, पंजाबमधलं लुधियाना, गाझियाबाद, दिल्ली या सगळ्या भागामध्ये लपत छपत चाललेला आणि त्याच्यावरती डोक्यावर टांगती तलवार होती आणि त्याच्यामुळे अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी त्याचे प्रयत्न होते. आणि त्यासाठीच तो डिसेंबरमध्ये दिल्लीच्या गोखले मार्केट या परिसरामध्ये आला होता आणि त्याच वेळेस त्याला अटक करण्यात आली. अशा पद्धतीनं कालपर्यंत जो अत्यंत सन्मानाने जगत होता, अत्यंत चांगल्या पद्धतीने जगत होता, तो भिकारी झाला होता. बायको आणि मुलं यांचं नातं तुटलेलं होतं, आई वडील संपलेले होते, घरदार संपलेलं होतं आणि याच्यामुळे त्या प्रेयसीची लहान मुलंसुद्धा अनाथ झालेली होती आणि याची स्वतःची मुलंसुद्धा अनाथ केली होती. आणि एवढं सगळं कशामुळे झालं होतं तर याच्या अनैतिक संबंधामुळे आणि त्याचा हा झालेला सगळा परिणाम होता. आता जी माहिती माध्यमातून समोर आलेली आहे ते मी तुमच्यासमोर मांडली आणि या गोष्टीमध्ये अजूनही कदाचित पुढे भविष्यात नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा येऊ शकते. आता या प्रकरणातनं धडा काय घ्यायचा? आता ही पूर्ण घटना जी आहे तीच आपल्यासाठी एक सगळ्यात मोठा धडा आहे. आणि जर असं वागलं, जर आपण चुकीचं पाऊल टाकलं तर त्याचा परिणाम असाच भोगायला लागतो आणि चुकीचं वागणाऱ्यांनी याच्यातनं हा मोठा धडा घ्यायला पाहिजे आणि आपलं घरदार, सुखी संसार याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. बाकीच्या लफड्यामध्ये पडला तर मात्र आपणही उद्ध्वस्त होतो आणि आपल्या परिवारालाही माणसं उद्ध्वस्त करतात, हे यातनं लक्षात येतं. तर याबद्दलचं तुमचं अजून मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.